समाजकार्य NEWS यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
मांजरी येथिल के पी मग्गेंनावर इंग्रजी माध्यमिक शाळेत विज्ञान प्रदर्शन संपन्न. मांजरी येथील जय जिनेंद्र एज्युकेशन सोसायटीच्या श्री के पी मग्गेंनावर इंग्रजी माध्यमिक शाळेत विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाबद्दल कुतूहल निर्माण करण्याबरोबरच त्यांच्यातील वैज्ञानिक दृष्टिकोन वाढविण्यासाठी हा दिवस साजरा करण्यात आला. शाळेतील प्राथमिक व माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थी यामध्ये सहभाग घेतला होता. विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन आर डी एस प्राथमिक व माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापिका रेणुका उमराणे व कुमुदा नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. प्रदर्शनात इयत्ता दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. सदर विद्यार्थ्यांनी विविध प्रयोगांचे आयोजन केले होते. ध्वनीचे प्रवर्तन, मानवी श्वसन, उच्छ्वास, हृदय व हृदयाचे कंपन, अन्न पचनक्रिया यांचे प्रतिकृती असणारी फुफ्फुसांचे कार्य यासारखे प्रयोग प्रदर्शनात मांडण्यात आले होते. तसेच विज्ञान प्रयोगासाठी वापरण्यात येणारी उपकरणे, सूक्ष्मदर्शक यांची ओळख विद्यार्थ्यांना व्हावी यासाठी विविध प्रकारे मांडणी करण्यात आली होती. याचबरोबर सौर ऊर्जा व प्रकृती संरक्षण, पृथ्वी सभोवतातील ग्रह, उपग्रह याच्यासह अन्य विषयांवर विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन केले होते. या प्रदर्शनात शाळेतील पहिली सुमारे एकशे पंचावन्न विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या प्रदर्शनाचा लाभ विद्यार्थी तसेच पालकांनी घेतला. प्रदर्शनासाठी लागणारे मार्गदर्शन शाळेचे अध्यक्ष शीतल मग्गेणावर, चंद्रकांत पाटील यांच्यासह मुख्याध्यापिका नजमा नेजकर, रेखा पाटील, कीर्ती कोरे, सचिन पवार, गोविंद कुलकर्णी, मनीष खोत, शिवलीला कोकणे यांच्यासह सर्व शिक्षकांनी केले. समाज कार्य न्यूजसाठी मांजरीहून त्या.